नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी तुमका दाखवणार आहे की आमच्या गणेश घाटावर गणपतीचं विसर्जन चालू झाला. तर मी तुमका दाखवते आता गणेश घाटावरचा विसर्जन सुंदर असा. आणि गणपती बघूया आपण किती इली आहेत ते विसर्जनासाठी. तर तुमका मी दाखवते आज घरगुती गणपती विसर्जन आज असा. तर घरोघर जे गणपती पूजले जातात कोकणात त्या गणपतीचा आज विसर्जन होणार असा. तर चला तर मग बघूया सुंदर असा कोकणातला गणपती विसर्जन. तर मंडळी आता 5 मिनिटात आम्ही आमच्या गणेश घाटावर पोहोचतो. तर तुमका मी दाखवतो आमच्या वाडीतील सर्वात मोठी मूर्ती गणपतीची. तर 5 मिनिटात पोहोचू गणेश घाटाजवळ.
वायतच झालो.
कसं गेलो माझं. तर मंडळी आता कोकणातील गणपतींचं ना या विसर्जन तुम्ही बघू शकतास. सुंदर असं विसर्जन. तर 5 मिनिटात गणेश घाटावर पोहोचतो आणि त्यानंतर तुमका मी दाखवते विसर्जन कसं होणार.
आता जड झाला दुपारी खाल्लेला. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती गेले लेट पडेना.
आवाला. तर मंडळी आता अवघ्या काही क्षणात गणपतीचं विसर्जन होणार आहे. आणि समोर तुम्ही बघू शकतास आज मस्तपैकी निवळ पाणी असा, कारण पाऊस वगैरे नाही हा. त्याच्यामुळे तुम्ही पाणी बघू शकता. आज जरा स्वच्छ पाणी दिसता, एकदम गढूळ पाणी नाही हा. तर या पाण्यात आज गणेश घाटावर विसर्जन होणार आहे. तर काही गणपती जाणार असत तळ्यावरती, ते पण मी तुमका दाखवते विसर्जनासाठी. तर मंडळी आमच्या वाडीतील गणपतीची ना श्री गणेशाची मोठी अशी मूर्ती ती आता विसर्जन होता. तर तुम्ही आता माझ्या समोर बघू शकतास केवढी मूर्ती मोठी असा ती, भरपूर मोठी अशी मूर्ती आहे.
मोरया लवकर या.
ए लवकर ये पटकन ये.
वर उकला रे, उकला.
थांब रे.
थांब रे.
थांब रे.
होय होय येतोय. अरे हय बाबल्या धर तू.
घरकडे मेल्या.
अरे पवार खाली. अरे पवार
खाली ये रे.
मामा अजून पाहुणे खाली हा.
भारी आहे खाली. होय.
अरे पाठी सोडू नको गणपती अजिबात.
आपलो पाय लागणार नाही मेल्या, माझा पाय नाही लागणार.
सोडू नको गणपती, सोडू नको रे, सोडू नको. पवार कडे का
बोलू काय?
सोडू नको सोडू.
उलटो होतो ना, डोकं लागतं.
सोड सोड, पाठर पाठर.
मोरया. तर मंडळी दोन गणपतींचं विसर्जन झाला, म्हणजे तीन गणपतींचं विसर्जन झाला. तर आता बाकीचे मूर्ती विसर्जन करूचे बाकी होत. तर ते मूर्ती आता इकडे ठेवल्या नाही होत. तर आता ही मूर्ती बघू शकतास. तर हळूहळू आपल्या वाडीतील सर्व गणपती आता इकडे आणतात रस्त्यावरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमका मंडळी दाखवले की गणपतीचा विसर्जन कसा झाला होता. तर आजचा विसर्जन तुमका दाखवणार असं आहे की 11 दिवसांच्या गणपतीचा विसर्जन तुमका मी आज दाखवणार असं आहे. तर सर्व मंडळी वगैरे जमली होत. तर आता मी तुमका दाखवते आरती वगैरे चालू झाली आहे. आरती झाली. आरती म्हणतात त्या मस्करी करते.
मोरया
आज विघ्नहर गणपती आज गजानन आसरा पुन्हा जगा दुगावलं काही आसरा दोपासून होय महाराजा म्हणा पुन्हा काही आसरा दोपासून 11 दिवसापर्यंत पुन्हा श्राद्धोपासून घाटी वस्त्रादोपासून पुन्हा तुझे फळानी काही आज 11 दिवसाची जी काय सेवा घडवून श्राद्धोपासूनच्या विसर्जनाची जी काय आरतीची स्पंदज्ञा घडवली गेली काही जरी श्राद्धोपासूनच्या पुन्हा लेकरांकडनं चूक अपराध झाले असतील सांगण्या बोलण्यापासून श्राद्धोपासूनच्या जरी असतील तरी त्या श्राद्धोपासूनच्या वेळाकडे गणरायान श्राद्धोपासूनच्या मकलास घडवून इथपासून सवायशी कोसापर्यंत लेकरा येतली सवायशी कोसापासून इथपर्यंत जी काजी येऊन टिपली गेली त्यांचा श्राद्धोपासूनच्या पूर्ण रक्षण घडवून वर्षानुवर्षी अशी तुझी सेवा चाकरी घडवून घेऊन तुझ्या देवरूपाचो साध घडवून कल्याण कर.
जय महाराजा मोरया. तर मंडळी आता गणपतींचा विसर्जन करतात, आरती वगैरे झाली आहे. तर आता तुमका मी दाखवते या पाण्यामध्ये इकडे विसर्जन होणार आहे.
ताई घे पिशी आणती सगळी याचीच आण.
व्हिडिओ घे. हा इले इले मोरया.
पाठ घ्यावा, पाठ घ्यावा.
वर खाली हे उडून काढ जरा.
मोरया, मोरया.
उठला रे एकदा.
उचल, उचल, उचल.
हे उठला रे.
उचल काय? तुमचं हे खाऊ वाटता, उचल, उचल करता. ए, ए, सायलो का, गुरग्या? ते गणपती धर ना थंय. सोडा. हा, बा, हे बघ, खाली, खाली, खाली.
पाठी पकड, पाठी पकड, ए, पाठी पकड, पाठी पकड.
खाली. नाही, ए, गुरुदा, तुझ्याकडे पकडा. उतर ना. ए, खाली कर, वरात खाली कर. ए, सायलो, कोणा म्हणजे? मग आता पाठी बघा, तुझ्या टोला गणपती तो. एक पावंडी, एक पावंडी, फक्त एक पावंडी. हा. थांब, थांब, खाली तू बघा. खाली कर, खाली घे ना, ए, वरात सोड, तू वरात सोड, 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 सोड. गणपती बघा, शुभम. पाठ धर, पाठ धर, पाठ धर, पाठ धर. मामा गणपती धरतोय.
मोरया.
ये तो यार, पाठ धर, पाठ धर जरा. पाहिले? बघा साहेब. बघा साहेब, बघा साहेब. त्या पुढे, खाली जा. ए, बाजूला उठ घ्या. चल खाली, चल खाली. चल खाली. तुमच्याकडनं खालीच करा, तुमच्याकडनं खालीच करा गणपती. अजून एक पाऊल आहे. अजून एक पाऊल आहे त्याला. उतार ना. पाठ घ्या तुम्ही, पाठ घ्या तुम्ही, पाठ घ्या.
गणपती धरा, गणपती गणपती धर.
हल्लाच नाही पाटावर. गणपती. फुला बाहेर काढ, फुला बाहेर काढ ती. ए, फुला बाहेर काढ ती. हा, घे, घे, घे.
तर मंडळी आता गणपतींचं विसर्जन वगैरे झालं, तुम्ही समोर बघू शकता असे पाट वगैरे आणि त्याच्यावरती व्हिडिओ. आणि इकडे आता प्रसादीचा वाटप वगैरे होणार आहे. तर इकडे सर्व मंडळी आता जमली आहे इकडे. तर आता प्रसाद वाटप घेऊन नंतर सगळेजण आपल्या आपल्या घरी जाणार आहेत. तर आधी तुमका दाखवते प्रसाद वगैरे कसे चालू आहे. तर मंडळी गणपतीच्या 11 दिवसात जेवढी प्रसाद वगैरे जमली आहे ना, मोदक वगैरे, ते तुम्ही बघू शकतास.
अरे असंच करायचं ह्या पण तुला पुढे वाचलं.
तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि या गणपतीचा 11 दिवसांच्या गणपतींचा विसर्जन तुमका कसा वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलला कोणी असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.